भगवंतानं सगळ्या मित्रांना गोळा केलं, घरोघरी जावं, चोरी करावी. दहा घरं एका रात्रीतून फोडले. भगवान गोपाल कृष्णानं दहा घरी चोरी केली. आणि एक दिवस प्रसंग असा झाला की दहा घरचे लोक सकाळी उठले आणि पाहताय तर दही दूध कोणी खाल्लं काय माहिती, माठ फोडले. दहा घरच्या लोकांनी पोरांना विचारलं, पोराय हो, आमच्या घरामध्ये रात्री बारा वाजता कोण आलं होतं रे? एकाक्ष होता, एका डोळ्याचा. तो एकाक्ष म्हणतो, काल तुमच्या दहा लोकांच्या घरामध्ये रात्री बारा वाजता krishna आले होते. एकाक्ष एका डोळ्याचे भलती अवघड असतात, जरा सावधानच राहा त्यांच्यापासून. दहा घरचे भांडण यशोदेच्या घरी, कलकल कलकल चाललेली होती. यशोदेला काहीच कळच ना काय कशामुळे भांडण, दहा घरचे लोक आले होते. मग यशोदा म्हणते, गावकऱ्या हो, तुमचं जेवढं गेलंय ना तेवढं माझ्या घरून घेऊन जा, पण माझ्या कृष्णाला काही बोलू नका. पण कृष्णाला वाटलं माझं नाव या लोकांना कोणी सांगितलं. krishna आले मित्रांकडे, पोराय हो, माझं नाव कोणी सांगितलं यांना? सगळ्या पोरांना एकाक्षाकडे बोट दाखवलं, हा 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 एकाक्षयमध्ये यांनी सांगितलं म्हणून तर आपली योजना जरा फिसकटली. कृष्णानं हात पकडला, हात पकडून त्याला ओढत ओढत आणलं, त्याच्या आजीकडे आणलं आणि सांगितलं, ओ आजी, तुमचा हा नातू एकाक्ष उद्यापासून आमच्या पोरामध्ये जर खेळायला आला तर मरुस्तर मारील. म्हातारीनं शब्द ऐकले, मरुस्तर मारील माझ्या नातवाला. कृष्णा, अरे त्याच्या आधी मीच तुला मारील, भय घराच्या बाहेर. कृष्णाला बाहेर हाकलून दिलं. krishna म्हणतात, मला तू बाहेर काढलं का म्हातारी? आज रात्री बारा वाजता तुझी मजा पाहतो, थांब आता. krishna बाहेर आले, रात्र झाली, रात्री बारा वाजले. भगवंत त्या एकाक्षाच्या घरावरती चढले. म्हातारी नातवंडा पातवंडा सहित झोपलेली होती, घोरत होती आणि घोरताना आवाज काढत होती. तुम्ही घोरणारे लोकांचं घोरणं आहे का? घोरताना काय म्हणतात माहिती का ते? खाऊ का? कृष्णानं ते घोरणं ऐकावं, दगड खातीस, माती खातीस का मला खातीस? तर ह्या दुधाचा नासाडा केला कृष्णानं घरामध्ये. तिच्या म्हातारीचं ते घोरणं, ते नातू पतू, ते एकाक्ष बाजूला झोपला होता, इकडून बहीण आणि इकडून एकाक्ष, एकाक्षाची बहीण. कृष्णानं जवळची चिमणी पाहिली, तेलामध्ये बोट घातलं भगवंतानं आणि दिव्यावरची सगळी काजळी आपल्या बोटावरती धारण केली भगवंतानं. आणि आता krishna म्हातारीला मिशा काढू लागले. कृष्णाचं बोट म्हातारीच्या होटाला लागलं की म्हातारीनं होटा हलवावे, कसे असे असं बोट लागलं, आकडे बहादर म्हातारी.
ते सुद्धा बारकाईनं पाहायला लागले पहा सगळे. बरे बरे. एकाक्ष बाजूला झोपला होता, त्याच्या बोटाला बोट दिलं पुसून, खुशाल झोपा. कृष्ण निघून गेले. म्हातारी चार वाजता उठली, सडा सारवण करण्यासाठी बाहेर आली. एकाक्ष सुद्धा आजीच्या पाठोपाठ उठला आणि डोळे चोळत बाहेर आला आजीकडे. आजी मला तोंड धुवायला पाणी दे. म्हातारीनं एकाक्षाकडे पाहिलं आणि एकाक्षानं आजीच्या मिशा, आजीच्या मिशा, आजीला मिशा, आजीला मिशा, आजीला मिशा, आजीला. म्हातारीनं ताडकन तोंडात मारली, चल वय घरात. एकाक्ष घरामध्ये आला, बहिणीला उठवलं, ताई काय झोपायला लागलीस? आजीला मिशा आल्या. दोघं बहीण भाऊ बाहेर, आजीला मिशा, आजीला मिशा, आजी. म्हातारीला वाटलं खरंच मिशा आल्या का? म्हातारीनं टोपल्यात पाणी घेतलं आणि उजेडामध्ये पाहत होती. जुन्या काळी आरशे नव्हते. म्हातारीनं उजेड पाडला होता आणि पाण्यामध्ये पाहिलं. म्हातारी खुदकून हसली मनामध्ये, अगं बाई मस्त काढलं रे, कोणी काढलं तर? एकाक्षाचं बोट काळं दिसला, असा मरुस्तर तिमला. आजी मला मारलो का, आजी मला मार, मरुस्तर हाणला चांगला. मेल्या तुझी का मेवणी काय मी? म्हातारीनं दगड घेतला, बसली मोरीच्या जवळ लागली मिशा काढायला, दगडानं घासायला लागली. सालटे चाललेत पण मिशा काही जाईनात. मधून मधून म्हातारीनं विचारावं, एकाक्षा मिशा गेल्यात का? हा हा आजी. आणि इतक्या मस्त दिसायला लागल्यात ग, मस्त धट मेल्या काय मस्त दिसायला लागल्यात. तितक्या सकाळी सात वाजता एकाक्षाचे आजोबा दुधाचा डेरा घेऊन घरी आले. शेतामध्ये झोपायला गेले होते, डेरा घेऊन घरी आले. एकाक्षानं पाहिलं आजोबा आले. एकाक्ष पळत गेला, आजोबा आजोबा आजोबा. काय झालं एकाक्ष? आजीला मिशा आल्यात. मिशा? हो आजोबा, फक्त फरक असा की तुमच्या पांढऱ्या आणि आजीच्या काळ्या. म्हाताऱ्याला वाटलं खरंच मिशा आल्या का हिला. म्हाताऱ्यानं दुधाचा डेरा डोक्यावर होता. म्हाताऱ्यानं आवाज दिला, अगं इकडे ये, दुधाचा डेरा घे बरा. म्हातारीला वाटलं दुधाचा डेरा घ्या म्हटल्यानंतर कसं काय नवरा समोर आलाय, मिशा निघनत या. सकाळपासून घासायला लागले दगडानं. म्हातारीनं पदर घेतला तोंडावरती, सांगितलं आजच्या दिवस तिकडच ठेवा. नवरा म्हणतो लवकर इकडे येऊन डेरा घेती का देऊ फेकून दुधाचा डेरा. खाली म्हातारी समोर आणि दोन्ही हातावरती केले, पदर खाली सरकला. नवऱ्यानं ते मिशा पाहिल्या. नवरा म्हणतो काल का पिक्चरला गेली होती का? बायको म्हणते सगळं असं झालं. रडू नकोस, काल कोणाला बोलली होतीस का? म्हणे कृष्णाला. कशाला बोलायचे त्या कृष्णाला? भगवंताला बोलवण्यात आलं, भगवंताने पाहिलं, भगवंताने अमृतमय हात फिरवला आणि म्हातारी पहिल्यापेक्षा चकचकीत केली. पण मिशा या शब्दाचा अर्थ काय आहे? आयुष्यामध्ये कुठलाही कलंक लागू देऊ नका. मिशा म्हणजे कलंक, कुठलाच कलंक लागू देऊ नका. मग तो कुठला का असाना, कुठलाही कलंक लागू देऊ नका. भगवंताची ही शिकवण.
भगवंताच्या अशा सुंदर लीला येतो. भगवंताने घरोघरी जावं. अजूनही या देवाच्या लीला ऐकत असताना साधू संताला मोठा आनंद वाटतो बा.